जर एखाद्या व्यक्तीची मृत्यूची तिथी माहीत नसेल तर कधी श्राद्ध करावे जाणून घेऊया. पितृपक्ष अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत चालेल. जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांची मृत्यू तारीख माहीत नसेल किंवा तुम्ही तुमच्या पूर्वजांची मृत्यू तारीख विसरला असाल तर तुम्ही अमावस्या तिथीला श्राद्ध करू शकता. म्हणजेच पितृपक्षात येणाऱ्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी या पितरांचे श्राद्ध करता येते. जर एखाद्याला तिथीनुसार श्राद्ध करता येत नसेल तर ते देखील अमावस्या तिथीला श्राद्ध करू शकतो. श्राद्धाच्या शेवटी तर्पण केले जाते. सर्व पितृ अमावस्या कधी आहे? सर्व पितृ अमावस्येला पितृविसर्जन अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी कुटुंबातील सर्व पितरांचे श्राद्ध करता येते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध केल्याने पितरांचे कल्याण होते आणि ते थेट वैकुंठाला जातात. धार्मिक ग्रंथानुसार अमावस्या तिथीला श्राद्ध केल्यास पितृदोषापासून आराम मिळतो. सर्व पितृ अमावस्येलाच पूर्वज आपल्या जगात परत जातात असे म्हणतात. सर्व पितृ अमावस्या श्राद्धासाठी शुभ मुहूर्त काय आहे ते ऐकूयात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानासाठी कुतुब मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस ते दुपारी बारा वाजून तेहतीस पर्यंत असेल. रोहिण मुहूर्त दुपारी साडे म्हणजे बारा तेहतीस ते एक वीसपर्यंत असेल. अपराह्न काळ दुपारी एक वीस ते तीन बेचाळीस अशी असेल. अमावस्येच्या दिवशी काय करावे हे जाणून घेऊयात. या दिवशी कुत्रे, गाय, कावळे आणि मुंग्यांना खाऊ घालणे शुभ मानले जाते. संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावावा. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. भाद्रपद महिन्यात सूर्य कन्या राशीत असताना पितरांचे श्राद्ध करावे असे अर्थ अथर्व वेदात सांगितलेले आहे. त्यामुळे भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्ष पितरांच्या पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. शास्त्रात दक्षिण दिशेला पितरांची दिशा मानण्यात आली आहे. तसेच पूर्वज चंद्रलोकात राहतात असे मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात चंद्र पृथ्वीच्या जवळ येतो. त्यामुळे या दिवसांमध्ये पितरांसाठी श्राद्ध आणि तर्पण असा नियम आहे. पितृ पंधरवड्यात श्राद्ध कर्म करताना ब्राह्मणाला आदरपूर्वक जेवू घालावे. त्यांना दान दक्षिणा देऊन तृप्त करावे. ब्राह्मण, गृहस्थ आणि पितरांचे नमस्कार करून आशीर्वाद घ्यावे. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.